हितेंद्र ठाकूर भाजपला भारी, महाविकास आघाडी ठाकूरांसोबत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महानगरपालिकेच्या निवडणुकीत हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत महाविकास आघाडी भाजपच्या विरोधात लढणार आहे. महाविकास आघाडी सोबत आल्यामुळे हितेंद्र ठाकूर भाजपला भारी पडतील असे स्पष्ट चित्र राजकीय पटलावर सध्या स्थितीत आहे. भाजप विरुद्ध हितेंद्र ठाकूर आणि महाविकास आघाडी अशी लढत झाली तर ती लढत अतिशय चुरशीची होईल. भाजपचा बहुतांश ठिकाणी निसटता पराभव होईल आणि हितेंद्र ठाकूर vasai virar महानगरपालिकेत सत्तेत बसतील असं चित्र सध्या दिसत आहे. हितेंद्र ठाकूरांचा असलेला मतदार आणि महाविकास आघाडी सोबत असलेला भाजप विरोधी हिंदू दलित ख्रिस्ती मतदार एकत्रितपणे लढला तर भाजपला vasai virar महानगरपालिकेत अपयशाच्या पायरीवर थांबावे लागेल. हितेंद्र ठाकूर यांना महाविकास आघाडी बिनशर्त सोबत घेत आहे. भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडी हितेंद्र ठाकूर यांच्या सोबत राहण्याचं धोरण अंमलात आणत आहे. महाविकास आघाडीच्या या धोरणामुळे हितेंद्र ठाकूर यांना राजकारणात पुन्हा आपला प्रभाव सिद्ध करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. कॉंग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांच्या एकूण ताकदीने महापालिका निवडणूक लढवता येणार नाही अशी परिस्थिती आहे. नेतृत्वहीन, प्रभावहीन अशी परिस्थिती वसईतील महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची आहे. जर महाविकास आघाडी हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत गेली तर हितेंद्र ठाकूर नेतृत्व करतील आणि प्रभावीपणे निवडणूक जिंकण्याचं धोरण राबवतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. काँग्रेसला आयता एकाद दुसरा नगरसेवक मिळेल. ठाकरेंच्या शिवसेनेला 4 ते 5 नगरसेवक मिळतील. ही सर्व हितेंद्र ठाकूरांचीच मेहरबानी असेल. विशेष म्हणजे महाविकास आघाडीसोबत राहिल्यामुळे हितेंद्र ठाकूर यांच्या राजकीय मुत्सदेगिरीला मोठी संधी प्राप्त झाली आहे. ज्या हितेंद्र ठाकूरांनी अनेक वेळा उघडपणे भाजपला मदत केली, त्याच भाजपने हितेंद्र ठाकूरांचे राजकीय अस्तित्व संपवण्याचे धोरण राबवले. तेच हितेंद्र ठाकूर आता भाजपला भारी पडतील. सध्या स्थितीत अशी राजकीय परिस्थिती राजकीय पटलावर दिसत आहे. vasai विधानसभा मतदारसंघामध्ये खरी लढत महाविकास आघाडी आणि हितेंद्र ठाकूर यांच्यात झाली. त्यामुळे भाजप अनपेक्षितपणे विजयी ठरला. या विजयाचे श्रेय आमदार आणि आमदाराचे कुटुंबीय आता घेत असले तरी प्रत्यक्षात परिस्थिती विदारक असून सत्य परिस्थिती अजून लपून राहिलेली आहे. महाविकास आघाडी आणि हितेंद्र ठाकूर महापालिकेत एकत्र आले तर भाजपचा vasai विधानसभेत दारुण पराभव होईल. इतर ठिकाणी हितेंद्र ठाकूर यांनी बऱ्याच गोष्टीत सुधारणा करून घेतल्या आहेत. vasai विधानसभा हरल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून हितेंद्र ठाकूर महापालिकेत सत्ता स्थापन करण्याचे डावपेच मांडत आहेत.
पहिल्यांदाच हितेंद्र ठाकूर यांनी महाविकास आघाडीला आपल्या बाजूने वळतं करून घेण्याचं यशस्वी धोरण राबवलं आहे. भारतीय जनता पार्टीने अद्याप हितेंद्र ठाकूर यांच्या रणनीतीला राजकीय शय देण्याचं धोरण स्वीकारलेलं नाही. जे देवेंद्र फडणवीस हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांबद्दल सतत सकारात्मक सद्भावना व्यक्त करीत होते, ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता हितेंद्र ठाकूरांनी भाजपचा महापालिकेत दारुण पराभव करण्याचे धोरण आखल्यानंतर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावरील तुमचं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.